नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय सद्गुरू. मित्रांनो बघा, शासन निर्णय क्रमांक 3 आपण वाचत आहोत. याच्याही आधी 2 आपण शासन निर्णय बनवले, त्याच्यामध्ये शेतकऱ्यांना किती अनुदान वर्षानुसार प्राप्त झालं ते बघितलं. आता हा जो काही तिसरा GR, हा तिसरा GR मित्रांनो याच्यामध्ये आपण बघणार आहोत की जे काही 63 कोटी रुपयांचा निधी वितरित करण्याबाबतचे इथे सांगितले की सर्वसमावेशक पीक विमा योजनेअंतर्गत रब्बी हंगाम 2023-24 मधील 80 ते 10% मॉडेलनुसार राज्य शासनाने 110% पेक्षा जास्त नुकसानीची भरपाई रक्कम कृषी विमा कंपनीला अदा करण्याच्या दायित्वानुसार हा GR आता राज्य शासनाकडून निर्गमित करण्यात आलेला आहे. मित्रांनो काय आहे सविस्तर, किती रक्कम कशी काय कोणत्या बँके कोणत्या इन्शुरन्स कंपनीला इथं मिळणार आहे ते जाणणार आहोत. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा, शेअर करा, म्हणजे पुढचे GR तुम्हाला लगेच बघायला मिळतील. बघा शासन निर्णय काय सांगतोय की <clears throat> भारतीय कृषी विमा कंपनीने सादर केलेली मागणी आणि तत्अनुषंगाने कृषी आयुक्तालयाचे शिफारस यांचा विचार करता सर्वसमावेशक पीक विमा योजनेअंतर्गत रब्बी हंगाम 2023-24 मधील 80 ते 110 मॉडेलनुसार 63,14,67,000 भारतीय कृषी विमा कंपनीस खालीलप्रमाणे वितरित करण्यासंदर्भातील हा GR राज्य शासनाने निर्गमित केला आहे. याच्याप्रमाणे जर आपण विचार केला तर बघा जे काही 144 कोटी एकूण हप्ता रक्कम होती 144 कोटी, नंतर हे एकूण अंतरिम नुकसान भरपाईसाठी 222 कोटी, जे काही 80 आणि 110 मॉडेल आहे त्याच्यानुसार भारतीय कृषी विमा कंपनीला हे सगळ्यांचा जो गोळा बेरीज केली, याची केली, याची केली आणि तर आता इथे आपल्याला जी काही टोटल अमाऊंट आहे ती 63 कोटी 14 लाख रुपये वितरित करण्यासाठी राज्य शासनाने इथे आता मंजुरी दिली आहे की जे काही आपलं 80 ते 110 मॉडेलनुसार जास्तीत जास्त नुकसानीची टक्केवारी 110% पेक्षा जास्त येण्याची शिफारस उदाहरणे नसल्याने दिसून येतात. मात्र प्रस्तुत प्रकरणातील नुकसानीचे प्रमाण 110% पेक्षा जास्त म्हणजेच बऱ्याच ठिकाणी 200% पेक्षा जास्त असल्याने या संदर्भातील हा जो काही शासन निर्णय आहे हा शासन निर्णयानुसार आता शेतकऱ्यांना याचा जो काही निधी आहे हा निधी वितरित करण्यासंदर्भातील हा शासन निर्णय वितरित करण्यात आला मित्रांनो. आणि त्याच्यानुसार आता जे काही पात्र जिल्हे आहेत त्या पात्र जिल्ह्यांच्या अकाउंटमध्ये आता इथे जी काही HDFC general insurance company आहे, बरं जर सोस्पो, नंतर Oriental insurance company, United India insurance company, नंतर चोलामंडल आहे मित्रांनो, Reliance general insurance company, SBI general insurance company या 9 विमा कंपन्यांमार्फत हा शासन निर्णय आता राबवून आता एकूण हप्ता जो काही असणार आहे तो शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये डिपॉझिट करण्यासंदर्भातील हा GR आहे मित्रांनो. पुढचा GRसाठी लाईक करून ठेवा, शेअर करा, शेजारी घंटीचं बटन ऑन करून ठेवा. धन्यवाद.